नमस्कार, Competitive Exams Hub या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी येत आहे. सरकार वेळोवेळी गरिबांसाठी नवीन योजना आणत आहेत, जेणेकरून लोकांना त्यांचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. यावेळी सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक नवीन योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारकांना धान्यासह दरमहा एक हजार रुपये दिले जाणार आहेत. सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक नवीन योजना जाहीर केली आहे. या योजनेचा फायदा मोठ्या प्रमाणात लोकांना होईल अशी अपेक्षा आहे. विशेषतः ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नाही त्यांच्यासाठी ही योजना सर्वात फायदेशीर ठरू शकते, कारण या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना अन्नधान्यासोबतच दरमहा एक हजार रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचा उद्देश केवळ गरीब कुटुंबांना मोफत रेशन देणे नाही, तर गरीब आणि गरजू कुटुंबांना आर्थिक मदत करणे आहे. या योजनेचा लाभ फक्त त्याच लोकांना मिळेल जे सरकारी ठरवून दिलेल्या निकषाशी पूर्तता करतील. निकष सरकारच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटला भेट द्यावी लागेल. अर्ज करायची प्रक्रिया खूप सोपी आहे. अर्ज करण्यासाठी ration card, Aadhaar card, bank passbook, प्रत, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला असे असणे आवश्यक आहे. ही योजना एक जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल. ते बघा, सर्वात प्रथम राज्य अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर रेशन कार्डवरील नवीन योजना दोन हजार पंचवीस या पर्यायावर क्लिक करा. रेशन कार्ड क्रमांक आणि इतर तपशील भरा, कागदपत्रे अपलोड करा आणि यानंतर अर्ज सबमिट करा. केंद्र सरकारच्या या योजनेमागे अनेक महत्त्वाची उद्दिष्टे आहे. प्रथम म्हणजे ग्रामीण भागातील गरीब कुटुंबियांना अन्न सुरक्षा प्रदान करणे, दुसरे कुपोषणाच्या समस्येवर नियंत्रण मिळवणे, तिसरे आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांना सामाजिक सुरक्षा देणे. उद्दिष्टांच्या पार्श्वभूमीवर सरकारने व्यापक धोरण आखले आहे. या योजनेचा अंतर्गत या योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबियांना दरमहा ठराविक प्रमाणात धान्य, साखर, मीठ, इतर आवश्यक वस्तू अत्यंत कमी दरात उपलब्ध करून दिल्या जातात. हे धान्य राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यानुसार वितरित केले जाते. अशा प्रकारची संपूर्ण माहिती आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.